चला, नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्वाचा घटक आपण या ठिकाणी पाहणार आहे, तो म्हणजे मुंबई लोहमार्ग पोलीस. आजचा जो आपला आहे मित्रांनो, आपला आजचा भाग 6 आहे, लक्षात ठेवा, भाग 6 आपण आज या ठिकाणी पाहतोय. अतिशय महत्वाचा घटक आहे मुंबई लोहमार्ग पोलीस. मित्रांनो, मागील जागा होत्या 51 आणि आत्ताच्या जागा 743. रेशो पाहून घ्या तुम्ही कशा पद्धतीने रेशो आहे आणि त्यानुसार आता आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करतोय. ज्या विद्यार्थ्यांना लोहमार्गाला व्हिडिओ टाकायचा आहे, सॉरी फॉर्म टाकायचा आहे, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलाय किंवा टाकायचा, सगळ्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या. आणि ज्यांना नाही टाकायचं लोहमार्गाला त्यांनी पण पाहा व्यवस्थित. आलं लक्षामध्ये? आता त्याच्यापूर्वी एक गोष्ट क्लिअर करतो का मी तुम्हाला हे सांगत नाही का तुम्ही तिथे फॉर्म टाका किंवा फॉर्म टाकू नका. जे विश्लेषण आहे, पाठीमागची जी भरती आहे त्याला 51 जागेमध्ये किती कट ऑफ लागलेला आहे आणि या वर्षीच्या भरतीमध्ये 743 जागेमध्ये किती कट ऑफ लागणार आहे आपण पाहणार आहे. पूर्णपणे त्याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा आणि महत्वाच्या माहिती आणि अपडेट्स आपला टेलिग्राम चॅनल आहे, खाली त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करून घ्या. पहा मित्रांनो, 51 जागा म्हणजे 50 आणि 700 म्हणजे त्याच्या जवळजवळ तुम्ही पाहू शकता का जवळजवळ 10 म्हणण्यापेक्षा 12, 13, 14 पटीत जागा जास्त आहे यावर्षी. त्याच्यामुळे लोहमार्गाला यावेळेस फॉर्म जास्त चाललेले. पाठीमागच्या वेळेच्या जागेचं थोडक्यात वीस सांगूया आपण. पाठीमागच्या जागा जर पाहिलं तर फक्त 51 जागा होत्या. पाठीमागच्या जागा किती होत्या? 51 टोटल. आणि त्याच्यात जर विचार केला तर तुम्ही पाहू शकता ओपनला सगळ्या 6 जागा होत्या, EWS ला 5 जागा होत्या, SEBC ला म्हणजे तसं सर्वसाधारण जर विचार केला तर ओपनला 3, EWS ला 2, SEBC ला 2, OBC ला 2, बाकी इकडे इमावाला भजडाला जागा नव्हती, भजकला 2, विजाला, हे बघा अशा जागा होत्या ह्या मापात. आणि त्याच्या तुलनेत जर आता जर याचा विचार केला 743चा तर खूप जागा आलेल्या आहे. मी सांगत नाही तुम्हाला की तुम्ही तिला फॉर्म भरा किंवा भरू नका, हे पण सांगत नाही. मी हे सांगतोय का विश्लेषण सांगतोय, ते पटलं तर तुमच्यानुसार तुम्ही चॉईस करू शकता. मी कधीच कोणाला कुठं फॉर्म भरा हे डायरेक्टली फायनली तुम्हाला सांगत नाही. दुसरी गोष्ट, कंटिन्यू फोन करतात, सर माझी लेखी 90ची आहे आणि माझे ग्राउंड 40 आहे, 130 आहे. मग आता जर एवढं तू सांगितलं मला, मी सांगू शकतो ना बाबा कुठं फॉर्म टाक तू, सर माझी कॅटेगरी SC आहे, मग मी सांगू शकतो कुठं फॉर्म टाक. पण तुझा 90चं ग्राउंड आहे मी पाहिले का 40, सॉरी 90ची लेखी 40चं ग्राउंड मी पाहिलेले का, एक तू सांगितलं. मग तुझी तिथे गेलो पडली 70ची लेखी पडलं 36चं ग्राउंड, मग काय करायचं मी? मग तू म्हणणार का हो सर तुम्ही सांगितलं. हा, तू जर एवढे जर तिथं पाडले तर मी सांगितलं जिल्हा नक्की तुला सक्सेस ठरणार आहे. पण तू सांगताना एवढे सांगितले पाडताना एवढे पाडले, मग कसं काय जिल्हा सक्सेस ठरणार? त्याच्यामुळं शेवटी ज्यांनी त्यांनी ठरवायचं का पुढे फॉर्म भरायचा, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा. ओके ठीक आहे, चला ओके बघा आता पुढं पहा या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे कट ऑफ कडे जातो आता. थोडक्यात कट ऑफ पाहू आणि मग कट ऑफ नंतर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पाठीमागच्या वर्षाचा कट ऑफ एकदम मजेशीर कट ऑफ होता. 51 जागेमध्ये खूप मजेशीर कट ऑफ आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ओपन कॅटेगरीला ज्या काही 2 जागा गेल्या होत्या, ओपन कॅटेगरीला ज्या काही 2 जागा गेल्या होत्या मित्रांनो, 137चा एक पोरगा आणि 134चा एक पोरगा, हे 2 मुलं होती, ज्या 2 का 3 जागा होत्या वाटते, मला वाटतं काहीतरी 3 जागा होत्या ओपनला. त्याच्यानंतर फिमेलचं जे ओपनचं गेलं तर मित्रांनो 120 आणि 119, किती जागेमध्ये? खाली 2 जागेमध्ये, लक्षामध्ये खाली 2 जागेमध्ये, 2 किंवा 3 जागेमध्ये 120 आणि 119 होतं. आता हे ओपनचा कट ऑफ कधी जावत नका जाऊ, कारण का सगळे कट ऑफ खालचे कॅटेगरी संपल्यानंतर ओपनचे कट ऑफ राहतात. म्हणजे ज्याला जास्त मार्क पडले तो ओपनच्या कट ऑफ मध्ये जाणार आहे. म्हणजे ओपनचा कट ऑफ आणि खालच्या कॅटेगरीचा कट ऑफ मध्ये फरक असू शकतो, लगेच दिसेल तुम्हाला. आता आपण एससी कॅटेगरीचा कट ऑफच्या संदर्भात जर विचार केला बाळांनो, तर एससी कॅटेगरीला 5 जागा होत्या, त्याच्यामध्ये 3 जागा मेलला होत्या, 2 जागा फिमेलला होत्या. तर तुम्ही पाहू शकता 126, 120 आणि 120 वरती मेल झालते आणि जी महिला झाली तिथं 93 वरती झालती. एससी कॅटेगरीची किती? 93 वरती. किती जागेमध्ये? 2 जागेमध्ये 93 वरती झालती. किती जागेमध्ये? 2 जागेमध्ये. यावेळेस तुम्ही पाहून घ्या का तिथे एससी ला जागा किती आहे आणि यावेळेस तिथे एससी ला जागा आहे मित्रांनो महिलांसाठी 29 जागा आहे, का ज्या ठिकाणी 2 जागेवरती 93 मार्कावर महिला झाली होती ना. आता यावेळेस तिथे जागा किती आहे विचार करा, 29 जागा या ठिकाणी आहेत. म्हणजे एक लक्षात आलं का तुमच्या, जागा भरपूर आहेत, पण मग असं जाऊ नका का बाबा पाठीमागं 2च जागेत 93 मुली, एक मुलगी 93 झाली, मग आता 29 जागा आहे म्हणजे आता काय 85 होईल का 80 नाही, आता 100च्या पुढेच होईल, ती खाली येणार पण नाही, तो भाग वेगळा. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर अजून पुढचं सांगा, कट ऑफ पाहतोय आपण. पुढचा कट ऑफ बघा मित्रांनो, ओपन कॅटेगरीचा सांगितलं मी तुम्हाला, अनाथचा कट ऑफ 101 चा लागला होता, ओपन अनाथ 101 चा कट ऑफ होता. त्याच्यानंतर एसटीचा सांगितलं आता तुम्हाला, एसटीचा कट ऑफ पाहू शकता. एसटी ची जी फिमेल झाली होती मित्रांनो, सॉरी एसटीचा कट ऑफ सांगतो मी, एकच मिनिट चालू ठेवा म्हणजे पाहत राहा. ओके, हा एसटी कॅटेगरीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पहा, एसटी जनरल मुलगा 123, 120, त्याच्यानंतर 120, 123, 119, 117 पर्यंत आलं. आणि जी फिमेल होती मित्रांनो एसटीची 79 मार्कावरती मेल झाला होता, पण तो प्रोजेक्ट अफेक्टेड होता, तो विषय सोडून द्या. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जी फिमेल आहे एसटी फिमेल 104 मार्कावरती झालेली तिथं 104 मार्कावरती किती जागेमध्ये बाळांनो, खाली 1 का 2 जागेमध्ये 104 मार्कावरती तिथे एसटी फिमेल झालेली. आणि आता त्याच्या तुलनेत जागा भरपूर आहेत, मग त्याच्या तुलनेत जागा आहे मग लगेच तिकडे जायचं का, कारण का त्या तुलनेत फॉर्म पण तसे येणार आहे, पाठीमागच्या तुलनेत फॉर्म पण त्या क्वालिटीचे होते. आणि सगळ्यात महत्वाचं मिनिट कमी लागण्याचं एक महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा, का जे कारण कोणाच्या लक्षात येत नाही बाळांनो, ग्राउंडचा कट ऑफ खूप कमी लागलेला होता पाठीमागचं. याचं कारण होतं का घाटकोपर असेल, मुंबई असेल, सगळेच ग्राउंड मागच्या वेळेस पावसामध्ये झाले, ते लक्षात ठेवा, ते ग्राउंड पावसात झाले होते आणि पावसात ग्राउंड झाले 47 मार्क घेणाऱ्या मुली सुद्धा 39 वरती आल्या होत्या, त्याच्यामुळे ते कट ऑफ सगळ्याच कमी होता, म्हणून फायनली कट ऑफ सुद्धा तो काय झालेला आहे, जास्त गेला नव्हता. ओके, त्याच्यानंतर पुढचा विचार करता व्हीजेचा जर विचार केला, व्हीजेला काही सारी एक इनमिन 2 3 जागा एक जागा असं होतं. तर व्हीजेचं पाहू शकता 132 म्हणजे व्हीजेचा मुलगा 127 होती झालाय आणि ओबीसीचा डायरेक्ट 116 वरती आलाय. विचार करा, 127 ते 116 म्हणजे डायरेक्ट 11-10 मार्काचं. हे कशामुळे होतं माहिती का? जागा जर फार कमी असतील, जागा जर फार कमी असतील तर ही पद्धत आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. आता बघा, मेल जी होती फिमेल रिझर्वेशनची, तर फिमेल सॉरी 113 मार्कावरती, कारण की एकच जागा होती. एक जागा असल्यावरती काय होणार आहे का, ज्या ठिकाणी किती मुली असल्या, 50 मुली असल्या पण त्याच्यात एकच जागा आहे म्हटलं तर जिला जास्त मार्क आहे तिलाच आहे. म्हणजे तुम्ही हा विचार कधीच करू नका की बाबा इथे 113 पडले, इथं 93 पडले, एवढा विरोधाभास का? कारण का इथं जागा तेवढ्या होत्या, इथं जागा तेवढ्या आहेत. एकच जागा जर असेल तर जास्तीत जास्त मार्क घेणारी एकच मुलगी असेल तर साहजिक आहे ती मुलगी तिथं सिलेक्ट होणार आहे. हे लक्षात येते का तुमच्या? हा रेशो कुणीच लक्षामध्ये घेत नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओबीसी कॅटेगरी, का ज्यामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ती म्हणजे ओबीसी कॅटेगरी. ओबीसी कॅटेगरीला 1 2 3 4 5 5 जागा ह्या मेलला होत्या आणि फिमेलला 1 2 1 2 काहीतरी जागा फिमेलला होत्या. आता पहा बाबांनो, इथं ओबीसी जनरलचा जो कट ऑफ आला होता, ओबीसी जनरल मेलचा जो कट ऑफ आला होता बाबांनो, हा कट ऑफ आला होता 115 पर्यंत. आलं लक्षामध्ये? कारण का हर्षल राऊत नावाचा विद्यार्थी 96चा ओबीसी मधून आहे, 115 टोटल वरती त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे ओबीसीचा कट ऑफ 115 वरती आलता, का ज्या ठिकाणी व्हीजेची मुलीला होण्यासाठी 113 मार्क लागले होते. हे कशामुळे होतं माहिती? सगळं समांतर आरक्षण, जागा, याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करतात. का ज्या ठिकाणी ओबीसीचा कॅन्डिडेट 115 मार्कावरती झाला होता, त्याच ठिकाणी हा टॉपर 137 मार्काचा आहे. टॉपर 137 म्हणजे हे ओपन मधून झालेले, मग ओपनला जागा किती ना तेवढेच कॅन्डिडेट ओपन मध्ये टाकणार आहे. मग मला सांगा का जर इथं ओबीसीचा 115 घेऊ शकतोय, जर 118, 120, 122, 124, 126, 128 असे जर ओबीसीचे कॅन्डिडेट असते आणि ओपनला दोनच जागा, सॉरी ओपनला दोनच जागा असतील 137 आणि 134, तर लक्षात ठेवा हे मेरिट 115 नाही, हे मेरिट 125 लागलं असतं. का? कारण का जागा तेवढे आहेत. त्याच्यामुळे फॉर्म भरत असताना आपण हा एक विचार करत असतो का जिथं जास्त जागा आहे तिथं जातो किंवा जिथं कमी जागा आहे तिथं जातो. तर लक्षात ठेवा, कमी जागेत जर गेले तर तुम्हाला अशा समीकरणाला सामोरे जावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा जर कमी जागेत गेले तर. पुढे पाहूया आपण. त्यानंतर मुलींचा पण कट ऑफ बघा, ओबीसीच्या मुलींचा कट ऑफ पाठीमागचा लागला होता मित्रांनो 106, 106 कट ऑफ आहे ओबीसीचा. किती? 106. मुलांचा 115 आणि मुलींचा 106. किती जागा ते माहिती बाळा? ते जागा किती होत्या त्यावेळेच्या? त्यावेळेच्या जागा होत्या ओबीसीच्या मुलींना 4 जागा होत्या आणि मुलांना 2 जागा होत्या. 4 आणि 2 एवढ्या जागेत तेवढा कट ऑफ लागलेला आहे. आणि या वेळेच्या जागांचा जर विचार केला ओबीसीचा, तर ओबीसीच्या महिलांना यावेळेस जागा आहे दादांनो, इमावला महिला कुठे, इमावला महिलाला 38 जागा आहे आणि पुरुषाला 39 जागा आहे. म्हणजे विचार करा, 38 आणि 39. मग आता ह्या वेळेस असंही होऊ शकतं का 38 ला ओबीसीच्या जरी 39 जरी ओबीसीच्या मुलांना तरी तो 115 वर यावर्षी होऊ शकत नाही, आणि मुलगी जरी 106 वर 38 जागा असते तरी पण होऊ शकत नाही. हा पण फरक आपल्याला पाहावयास मिळतो. का? कारण का जागा जास्त आहे, जागा जास्त आहे, फॉर्म जास्त जाणार आहे. एक दोन जागेमध्ये हीच रिस्क राहते. रिस्क आणि फिक्स हे जे समीकरण आहे एक किंवा दोन जागेचं, हे फार छान असतं. का त्या ठिकाणी जिथे एक किंवा दोन जागा आहे त्या ठिकाणी कोणी जात नाही. मग कोणी जात नाही, मग हा विचार प्रत्येक जण करतो. कधी कधी असं पण होतं, पाठीमागच्या नाशिक ग्रामीण पाहिलं होतं, एनटीडीची एकच जागा होती, 3 मुली होत्या काहीतरी, त्यातली एक ग्राउंडला फेल झाली, दोनच राहिल्या फायनलला. पण काही ठिकाणी असं पण होतं ना, एक जागा आहे मग विचार करणार जास्त, मग तिथं 50 फॉर्म जाऊ शकतात. म्हणजे हा पण विषय होतो. म्हणजे त्याच्यामुळं फॉर्म भरत असताना उगाच काहीतरी याचं ऐकलं म्हणून चालला, त्याचं ऐकलं म्हणून चालला, स्वतःची लेखी किती, स्वतःचं ग्राउंड किती ते पाहून फॉर्म शक्यतो टाकत चला. बाकीचं थोडंफार तर सजेशन घेणंच गरजेचं असतं, त्याशिवाय तर काही चालत नाही, मान्य आहे. परंतु थोडंसं स्वतःचं पण अनुकरण म्हणजे हे करत चालावं लागेल. त्यानंतर पुढची कॅटेगरी होती बाळांनो एसईबीसी. आता एसईबीसीचा विचार जर केला दादांनो तर एसईबीसीच्या फिमेलच्या जागा होत्या 2, तर त्याच्यामध्ये एसईबीसीची फिमेल किती झाली माहिती शेवटची 88 मार्कावरती. विचार करा, 88 मार्कावरती एसईबीसी ची फिमेल उचलली होती 88 मार्कावरती. का ज्या ठिकाणी दोनच जागा होत्या, एक जी फिमेल झाली ती झाली 96 मार्कावरती, आणि जी एक दोनच मुली घेतल्या होत्या, एक 96 वर सिलेक्ट झाली आणि एक 88 सिलेक्ट झाली. बोला आता घाटकोपरचं मेरिट आहे, लोहमार्ग घाटकोपरचं मेरिट आहे का ज्या ठिकाणी 96 वरती एसईबीसी ची कॅन्डिडेट सिलेक्ट झालेली आहे, दोन्ही पण 96 आणि 98, म्हणजे 3 अंकात गेल्या पण नाही त्या मुली. मग हे मेरिट का कमी लागले एवढं? कारण ही मुलींना मार्कच पडलेले नाही. हे जर इथं जर सपोज एक जर 108 मार्कावाली जर असती आणि 106 मार्कावाली जर असती, किंवा असं घ्या 111 वाले एक असती आणि 109 वाले एक असती, बाळांनो ओबीसी 106 लागले, याचं 109 लागलं असतं. समजतं ना मी काय सांगतो ते? मी समीकरण काय सांगतो समजतं तुम्हाला? म्हणजे ते मेरिट वाढलं किंवा कमी झालं, मग पाठीमागच्या वर्षी इथं एवढं होतं, मग ते मुलं काय करतात, सर पाठीमागं टाकू का, तिथं पाठीमागे 96 मेरिट होतं, 88. अरे बाबा त्या जागेचा विचार कर ना. मग तिथं जर दोन्ही ह्या दोन मुली, ह्या दोन मुलींना ऑलरेडी मार्क कमी आहेत म्हणून मेरिट कमी झाले. हे जर मुलींना इथं जर ही मी तेच सांगतो 111 चे आणि 109 चे जर असते ना एक, तर त्या ठिकाणी मेरिट परत 109, इव्हन ते ओबीसीच्या वरती पण गेला असतं. झाले तसं नवी मुंबईला एसईबीसीच्या कॅटेगरीचं मुलींचं मेरिट 111 आणि एसईबीसीच्या मुलींचं मेरिट 111 नवी मुंबई पाठीमागच्या वर्षी, आणि ओबीसीचं 108 आहे, 3 मार्कांनी कमी आहे. काही ठिकाणी एसईबीसी 108 आहे, ओबीसी 111 आहे. का? जागा, ज्या जागा असतात त्या जागेमध्ये येणारे कॅन्डिडेट आणि त्या कॅन्डिडेटला मिळणारे मार्क आणि ओपनच्या जागा, हे सगळं पूर्णपणे समीकरण त्या ठिकाणी हे केलं जातं. त्याच्यानंतर ईडब्ल्यू चा विचार केला तर ईडब्ल्यू ची एक जागा पुरुषाला होती आणि एक जागा महिलेला होती. जी एक जागा पुरुषाला होती ती 127 मार्क मिळवले त्या विद्यार्थ्यांनी, त्याचं नाव आहे पाटील आणि मुलीचं पण नाव आहे पाटील, दोन्ही पाटीलच आहेत ते. आलं लक्षामध्ये? हा, म्हणजे त्या ठिकाणी जर विचार केला तुम्ही, सॉरी एक जागा नव्हती, जागा 1 2 3 जागा होत्या आणि 2 जागा महिलांना होत्या. ओके, तर त्याच्यामध्ये एक महिला बघा 76 मार्कावरती झालेली, 76, आणि एक जी महिला आहे ती 92 आहे. म्हणजे हे पण 100च्या खाली आले. हे कशामुळे आले? जागा आणि त्या जागेंचं असणारं सूत्रीकरण. आलं लक्षामध्ये? याच्यामुळे मेरिट खूप कमी लागते. तुम्हाला मी कट ऑफ सह सांगितलंय. त्याच्या तुलनेत या वर्षी खूप अशा सुंदर अशा भरपूर जागा या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्हाला मुंबई लोहमार्ग हा जर घटक निवडायचा असेल तर मुंबई लोहमार्ग घटक निवडताना मी जे हे काही समीकरण तुम्हाला सांगितले हे पूर्णपणे समीकरण डोळ्यासमोर ठेवून व्हिडिओ व्यवस्थित पाहूनच तुम्ही त्या ठिकाणी प्रॉपरली तयारी करा. आणि त्या ठिकाणी ज्यांना आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक देतो. लोहमार्ग घटक कोणासाठी ठीक राहील आणि कोणासाठी फायदेशीर राहील, कोणासाठी घातक राहील याबद्दल मी सांगितलेले. पण मी तुम्हाला कोणालाही कुठे फॉर्म भरा सांगत नाही. तुम्ही त्याचा अनुकरण करून सॉरी तो व्हिडिओ पाहू शकता, त्यातून काही गोष्टी समजून घेऊ शकता, त्यानुसार पाहू शकता. म्हणजे याच्यावर एक गोष्ट लक्षात आली, पाठीमागचं मेरिट किती लागलं होतं याच्यावरती जास्त डिपेंड राहायचं काम येत नाही. कारण का मी तुम्हाला ते सांगितलं 96 आणि 85 आणि 109 आणि 110 कट ऑफचा कसा अंदाज फिरतो, मुलं किती काय याच्यावरती फिरतं. त्यामुळं सर्वांनी फॉर्म भरताना स्वतःच्या मनाने विचारा का माझी लेखी किती आहे, माझं ग्राउंड किती आहे, जागा किती आपल्या कॅटेगरी आणि आपल्या कॅटेगरी सोबत ओपनला जागा किती आहे, त्या सगळ्याचं पूर्णपणे एकत्रित संश्लेषण करून विश्लेषण करून मगच फॉर्म टाका. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तत्पूर्वी पुस्तक पोलीस भरतीची तयारी करत असताना आता ग्राउंड सुरू होईल, लेखी होईल. मित्रांनो, महत्वाच्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. एक महत्वाचं पुस्तक या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल, 50,000 जम्बो या संदर्भातले पुस्तक मित्रांनो. हे पुस्तक मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. त्या पुस्तकाबद्दल माहिती थोडक्यात पाहून घ्या आणि 50,000 जम्बो हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. ओके, ठीक आहे, चालतंय, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद. पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 35,000, 40,000 व 45,000 जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात QR कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 14वी आवृत्ती मित्रांनो 2025 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग 1 सामान्य व मराठी आणि भाग 2 गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book, the next generation smart book, one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं 2004 ते 2025 मध्ये झालेल्या 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण 2025-26 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट QR code तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं 5 स्टार ते 1 स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील 20 वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हडबे सर मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे 50,000 जम्बो. कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त 50,000 म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 50,000 jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग 1 व भाग 2 एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो भाग 1 ची MRP 670, भाग 2 ची MRP 590. मात्र जरी ती 1260 असेल तर तुम्हाला 1190ला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग 2 देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग 2 गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, 50,000 जम्बो का लगेच पुस्तक निघालं मार्केटमध्ये असणारे एकमेव 50,000 जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणार हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.